धुळे जिल्ह्याच्या राजकारणात मोठा भूकंप झालाय, कारण काँग्रेसचे दिग्गज नेते आणि माजी आमदार कुणाल पाटील यांनी तब्बल 75 वर्षांची काँग्रेसशी असलेली बांधिलकी तोडून आता भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याची बातमी समोर आली आहे. धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून दोनदा आमदार राहिलेले आणि काँग्रेसचे कार्याध्यक्ष असलेले कुणाल पाटील यांनी नुकतीच भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची भेट घेतली आहे आणि त्यांच्या या भेटीने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आणि यामुळेच काँग्रेसला उत्तर महाराष्ट्रात मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, तर भाजपला आगामी निवडणुकांमध्ये मोठी ताकद मिळू शकते. मुळात कुणाल पाटील यांचं पक्षांतर करण्याचं काय कारण असू शकतं आणि त्याचा धुळ्याच्या राजकारणावर काय परिणाम होऊ शकतो याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गेल्या आठवड्यात भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची काँग्रेसचे माजी आमदार कुणाल पाटील यांनी भेट घेतली होती. या भेटीनंतर लगेचच राजकीय वर्तुळात त्यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू झाली होती. राज्यात झालेल्या सत्तांतरानंतर कुणाल पाटील हे राजकीय दृष्ट्या एकाकी पडले होते. धुळ्याचे काँग्रेसचे एकखांबी नेतृत्व असलेले माजी आमदार कुणाल पाटील यांनी भाजप प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय अशा बातम्या येत आहे. सध्या फक्त त्याची अधिकृत घोषणा केव्हा होते याचीच सर्वांना प्रतीक्षा आहे. कुणाल पाटलांबद्दल सांगायचं झालं तर ते धुळे जिल्ह्यातील काँग्रेसचे एक प्रभावी नेते म्हणून ओळखले जातात. त्यांचा काँग्रेस पक्षाशी 3 पिढ्यांचा संबंध आहे. धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून 2014 आणि 2019 मध्ये ते आमदार म्हणून निवडून आले होते. याशिवाय 2023 मध्ये धुळे तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत कुणाल पाटील यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस प्रणित शेतकरी विकास पॅनलने 18 पैकी 16 जागा जिंकून भाजपचा दारुण पराभव केला होता. त्याचबरोबर कुणाल पाटील यांनी धुळे जिल्ह्यात युवा आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणूनही मजबूत पकड निर्माण केली आहे. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीत कुणाल पाटील यांना धुळे ग्रामीणमधून पराभवाचा सामना करावा लागला. भाजपचे राम भदाणे यांनी त्यांचा पराभव केला. या पराभवानंतर काँग्रेसमधील अंतर्गत असंतोष आणि पक्षाच्या कमकुवत कामगिरीमुळे कुणाल पाटील नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. 23 जून 2025 रोजी कुणाल पाटील यांनी भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची रायगडच्या निवासस्थानी भेट घेतली. या भेटीनंतर त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांनी जोर धरला.
कुणाल पाटील यांनी यापूर्वी काँग्रेसशी आपली निष्ठा जाहीर केली होती. कुणाल पाटील यांनी स्वतः 25 जूनला ETV भारतशी बोलताना भाजप प्रवेशाच्या अफवांचं खंडन केलं आणि सांगितलं की त्यांनी कोणत्याही पक्षात जाण्याचा निर्णय घेतलेला नाहीये. त्यांनी आपली काँग्रेसशी असलेली आपली निष्ठा ठाम असल्याचंही सांगितलंय. मात्र रवींद्र चव्हाण यांच्याशी झालेल्या भेटीमुळे आणि त्यांच्या पक्षांतराच्या सततच्या चर्चांमुळे त्यांच्या या वक्तव्याला फारसं वजन राहिलेलं नाहीये. त्यामुळे कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या धुळे जिल्ह्यात भाजपने सत्तेच्या माध्यमातून काँग्रेसला खिळखिळं केलंय. माजी आमदार कुणाल पाटील येत्या आठवड्यात भाजप प्रवेश करणार आहेत अशा बातम्या आहेत. त्यांचा भाजप प्रवेश हा राज्यातील काँग्रेस पक्षाला मोठा धक्का मानला जातोय. जर कधी कुणाल पाटलांनी पक्षांतर केले तर धुळे जिल्ह्यात काँग्रेस पुढे अस्तित्वाचे मोठे आव्हान असू शकते. दुसरीकडे धुळे जिल्ह्यात भाजप सर्व पदांवर प्रबळ होईल, मात्र यावेळी काँग्रेसला अस्तित्वासाठी लढावं लागेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.